स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123.
नेरळ शहरात हजरत राजा बागस्वार शाह यांच्या जयंतीनिमित्त मुस्लिम समाजाकडून पारंपरिक उरूस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी शहरातील विविध भागातून मुस्लिम बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. उरूस मिरवणूक नेरळच्या जुनी बाजारपेठ येथून सुरू होऊन कुंभाराळी येथील हजरत राजा बागस्वार शाह यांच्या दर्ग्यापर्यंत नेण्यात आली. या धार्मिक उत्सवात फुलांची आकर्षक आरस आणि विद्युत रोषणाईद्वारे दर्ग्याचा संपूर्ण परिसर सजवण्यात आला होता. नमाज पठण, फुलांची उधळण आणि पारंपरिक पद्धतीनं विविध धार्मिक विधी यावेळी पार पडले. लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत अनेकांनी सहभाग घेतला. प्रत्येकाच्या हातात रंगबिरंगी आणि सुगंधित फुलांनी भरलेली ताटे भक्तिभावाने उरुसात सहभागी झाले होते. सायंकाळी 9च्या सुमारास उरूस मिरवणूक सुरू होऊन 9:30च्या सुमारास दर्ग्यावर पोहोचली. या उत्सवात नेरळ शहरातील प्रतिष्ठित राजकीय नेत्यांनी देखील उपस्थित राहून श्रद्धा अर्पण केली आणि समाजातील सलोखा जपत एकतेचा संदेश दिला. गेल्या 5 वर्षांपासून ही परंपरा अधिक उत्साहानं जपली जात असून हजरत राजा बागस्वार शाह यांच्या उरुसाचे आयोजन मुस्लिम समाज एकजुटीने करतोय. नेरळ शहरातील हिंदू मुस्लिम समाजानं सदैव सण उत्सवांमध्ये एकत्रित येत सलोखा आणि बंधुभावाचं उदाहरण घडवलं असून यंदाच्या उरुसातही हेच दृश्य पाहायला मिळालं. महाराष्ट्र न्यूज 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.